रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या इस्माविरुद्ध गुन्हा दाखल दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटाने सांगली शहर पोलीस ठाण्याचे दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे तेहतीस दोनशे सदतीस तीस, सद तीस, तीस तेत्तीस यावर एका अनोळखी व्यक्तीने त्याचेकडील फोनवरून फोन करून तो दहशतवादी आहे त्याच्यासोबत पाच व्यक्ती असून त्याच्याजवळील आर डी एक्सने ते रेल्वे स्टेशन परिसरात बॉम्ब ठेवून रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवणार असून मुंबई सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे या ठिकाणीसुद्धा त्याची माणसे पोहोचली असून तेथे देखील बॉम्बस्फोट करणार आहेत असे भाष्य केले सदरची बाब अतिशय गंभीर असल्याने त्याच्याबाबत तात्काळ स्टेशन डायरीत नोंद घेऊन वरिष्ठ अधिकारी यांना कळवण्यात आले माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घोगे यांनी या अनुषंगाने तात्काळ खबरदारीचा उपाय म्हणून मिरज रेल्वे स्टेशन येथे स्वतः सांगली रेल्वे स्टेशन येथे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर यांचे निरीक्षण मार्गदर्शनाखाली सर्व परिसरामध्ये तपासणी करण्यात आली सदर धमकीच्या कॉलच्या संदर्भाने सांगली जिल्ह्यामधील सर्व पोलीस ठाणेस नियंत्रण कक्षामार्फत संदेश देऊन मुख्य हम रस्त्यावर नाकाबंदी करण्यात आली व येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक संशयित वाहनाची कसून झडती घेण्यात आली जिल्ह्यातील सर्व ॲम्ब्युलन्स व अग्निशमन यंत्रणेस आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या तसेच सरकारी व खाजगी दवाखान्यांना सज्ज राहण्याचे आदेश करण्यात आले आहेत सांगली व मिरज रेल्वे स्टेशन परिसरात केलेल्या तपासणीमध्ये कोठेही काहीही संशयास्पद वस्तू मिळून आलेली नाही या तपासणी व शोध मोहिमेमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली व मिरज प्रभारी अधिकारी सांगली व मिरज उपविभाग कार्यकारी दंडाधिकारी सांगली व मिरज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा बॉम्ब शोधक व नाशक पथक दंगल विरोधी पथक दहशतवाद विरोधी पथक व वा शाखा वाहतूक शाखा रेल्वे पोलीस पथक असे पोलीस अधिकारी व अंमलदार हे हजर होते सांगली व मिरज रेल्वे स्टेशन तसेच जिल्ह्यातील गर्दीची ठिकाणे येथे योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे धमकी देणाऱ्या अनोळखी इसमाविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाणेस गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर इस्माचा शोध सुरू आहे सांगली जिल्हा पोलीस दलामार्फत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणतीही संशयित वस्तू अथवा इसम आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ नजीकच्या पोलीस ठाणेस अथवा नियंत्रण कक्ष येथे संपर्क करून त्याच्याबाबत माहिती द्यावी जिल्हा पोलीस दल या अनुषंगाने योग्य अशी सर्व खबरदारी घेत असून कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये